Zojila pass, हिमालयाच्या भव्य पर्वतरांगांमधून हा झोजिलाकडे जाणारा मार्ग. एका बाजूला हिमालयाच्या रांगांमधून हिरवळ आपल्याला दिसते आणि मधूनच बॉर्डर रोड ऑर्गनायझेशननं तयार केलेला हा रस्ता, खोलवर दिसणारी ही नदी आणि त्याच्या पलीकडे दिसणारा हिमालयाचा हा भाग, भव्य पर्वतरांगा मधूनच दिसणारी बर्फाच्छादित डोंगरांची कड, खालच्या बाजूला दिसणारं गाव आणि सतत वाहणारा हा वारा. zojila pass जवळ आल्याची खूण म्हणजे वाऱ्याचा झोत आपल्या अंगावर प्रचंड वेगानं पडतोय असं वाटतं. 11,000 फुटाच्या वर आपण जेव्हा जातो तेव्हा त्या तापमानात ऑक्सिजनचं प्रमाण कमी असतं, त्यामुळे आपल्याला कधी कधी श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो. ग्लेशियर वितळताना आपलं पाहतोय. सध्या जुलैचा महिना असल्यामुळे बर्फ कमी आहे, उन्हाळा जास्त आहे, त्यामुळे ग्लेशियर वितळत आहे. खाली आपल्याला गाव दिसतंय. अशातच हिमालयाच्या भव्य पर्वतरांगा आपल्या समोर उभ्या आहेत. बर्फ आणि बर्फानं वेढलेला हा डोंगर आपण आता अनुभवत आहात. आता काही वेळातच zojila pass आपल्याला दिसेल.
zojila.
खिंड आल्यावर सगळेच प्रवासी खाली उतरून इथली खासियत अनुभवण्यासाठी उत्सुक असतात. मात्र वाऱ्याचा वेग इथं जास्त असतो. त्यातच बर्फामुळं इथं अधिक थंडीही जाणवते. उंचीवर असल्यानं ऑक्सिजनचं प्रमाण कमी असतं. इथं फार काळ घालवणं धोक्याचं असतं. यासाठी पर्यटक इथं केवळ अवर्णनीय असा आनंद घेण्यासाठी खाली उतरून आपली छायाचित्र कॅमेऱ्यात बंदिस्त करून ठेवतात.
काय पाहिलं तुम्ही आत्ता? काय पाहिलं? पण काय?